नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
श्रीकांत इनामदाराच्या खुनाच्या केसमध्ये चक्क आता रवीला पोलीस अटक करणार. तर एकीकडे सिद्धू आणि भावना ह्या दोघांचा देखील खूप मोठा गैरसमज होणार. तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आता चक्क श्रीकांत इनामदाराच्या केससाठी मात्र भावनाने खूप सारे प्रयत्न केलेले असतात आणि सोबत सिद्धू देखील असतो, कारण की त्यांचं एकच टार्गेट असतं की ते म्हणजेच आपल्या व्यंकीला पोलीस स्टेशनमधून बाहेर काढणं. पण आता त्या दोघांच्या पुढे देखील एवढं भयानक सत्य उघडकीस येतं की त्यांनी देखील या गोष्टीचा विचार केलाच नसेल. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आता आपला विश्वा घर सोडून निघून गेलेला असतो आणि ही सगळी गोष्ट मात्र आता सगळ्या घरच्यांना देखील कळालेली असते आणि दुसरीकडे ह्या जयंतला देखील समजलेली असते. म्हणजे जयंतला माहीत नसतं की विश्वा कुठे गेलाय, पण त्यावेळेस मात्र आता तुम्ही बघितलंच असेल की विश्वाचे बाबा जयंतला कॉल करतात आणि सगळं काही सत्य सांगून टाकतात. त्यावेळेस मात्र जयंत ठरवतो की आता त्या मॅडला तर मी सोडणार नाही, त्याला मी मारूनच टाकतो. तर आता हे सगळं करण्यासाठी तो जाणारच असतो. तर दुसरीकडे आता तुम्ही पाहिलंच असेल की ह्या सगळ्या गोष्टीबाबत जानूला देखील माहिती कळलेली असते. म्हणजे जानूला समजलेलं असतं की विश्वाच्या तर कोणत्याच मित्राचं लग्न नाही आता जवळ आणि विश्वाचे जे काही जवळचे मित्र आहेत ते सगळे काही माझे देखील आहेत. त्याच्यामुळे विश्वा कुठेतरी रागाच्या भरात निघून गेलाय, त्याच्यामुळे त्याला थांबवण्यासाठी मला गेलंच पाहिजे, कारण की विश्वाच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. आणि विश्वाला वाचवण्यासाठी चक्क आता तुम्हाला माहितीच आहे की पुढे आपली जानू देखील तिकडेच जाते. म्हणजेच विश्वा फलटणला गेलेला असतो आणि तिकडे जयंत देखील गेलेला असतो आणि त्याच ठिकाणी मात्र आपली जानू देखील जाते. आता पुढे खूप भयानक गोष्ट अशी घडणार आहे की जयंतला माहीतच नसतं अजूनपर्यंत जानू जिवंत आहे म्हणून. पण आता ज्यावेळेस मात्र जयंत हा विश्वाला मारण्यासाठी तिकडे गेलेला असतो आणि त्याच ठिकाणी जानू देखील जाते आणि त्याच एवढ्या मोठ्या संकटातून आपल्या विश्वाला म्हणजेच आपली जानू वाचवणार आहे. तर मित्रांनो, एकीकडे आता तुम्ही पाहिलंच असेल की संतोषला एक गोष्ट कळालेली असते की त्याचं जे काही नवीन घर बनणार आहे ना त्या ठिकाणी वॉचमॅन म्हणून दुसरं तिसरं कोणी नसतं, त्याचा स्वतःचा बापच असतो. ही गोष्ट संतोषला कळालेली असते. पण एवढं सगळं कळून देखील संतोषला आता एवढा मोठा धक्का बसतो की संतोष म्हणतो की मला लाज वाटते त्यांना बाबा म्हणण्याची देखील, कारण की त्यांनी माझी सगळी इज्जत घालवली ना, मला कुठे इज्जत ठेवली ना काय ठेवलं. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आता हे सगळं घडल्यामुळे आपल्या वीणाला किती वाईट वाटत असतं. वीणा म्हणत असते की काय माणूस आहे, स्वतःच्या बापाची इज्जत देखील करत नाही. एक बाप म्हणून तर स्वतःने कधी स्वतःचं कर्तव्य नाही पार पाडलं, पण स्वतःच्या बाबांना नावं ठेवण्यात अख्खं आयुष्य गेलं. तर दुसरीकडे आता तुम्हाला कळेलच की म्हणजेच आपल्या श्रीनिवासला आता कामावरून काढलेलं असतं, कारण की तुम्हाला माहितीच आहे की त्या माणसाला देखील माहीत नसतं की श्रीनिवासला कामावरून का काढलं, कारण की श्रीनिवासला ते सांगतात की तुम्हाला आमच्या मालकाने आता उद्यापासून कामाला येऊ नका असं सांगितलेलं आहे. तर हे सगळं गोष्ट घडल्याच्या नंतर आता ज्यावेळेस श्रीनिवास घरी येतात त्यावेळेस मात्र श्रीनिवास खूप दुःखी असतो, कारण की श्रीनिवासला कळत नसतं की असं अचानक मला कामावरून का काढून टाकलं. तर ज्यावेळेस मात्र ही बातमी लक्ष्मीला कळते तर त्यावेळेस मात्र लक्ष्मीला देखील धक्का बसतो. लक्ष्मी म्हणते की परत तुमची नोकरी गेली, असं काय घडलं होतं नेमकं त्याच्यामुळे तुमची नोकरी गेली. तर लक्ष्मीला देखील याबाबतची खबर नसते की ज्या ठिकाणी मात्र श्रीनिवास कामाला जातोय ते ठिकाण आहे कोणतं, आणि श्रीनिवासला देखील माहीत नव्हतं की तो वॉचमॅनचं काम करतोय, ती त्याच्या स्वतःच्या मुलाचंच घर आहे, परंतु घरामध्ये अजून कोणती देखील गोष्ट सांगितलेली नसते. त्याच्यामुळे सगळी काही खबर आणि जे काही घडलेली गोष्ट असते ही लक्ष्मीला देखील माहीत नसते आणि सोबत श्रीनिवासला देखील माहीत नसते. पण आता श्रीनिवास दुःखी झालेला असतो की त्याची नोकरी गेली म्हणून. तर दुसरीकडे आता तुम्हाला कळालेलंच असेल की आता काही जरी झालं तरी रवी ठरवतो की ह्या केसमधून मला असं काहीतरी केलं पाहिजे की ही माझ्या अंगलट कोणती देखील घटना आली नाही पाहिजे.
त्यासाठी रवी वाटेल ते प्रयत्न करायला देखील मागे पुढे बघत नसतो. तर दुसरीकडे आता सुपर्णा देखील किती बेअक्कल आहे तुम्हाला चांगलंच माहीत आहे, कारण की सुपर्णाच्या शेजारीच म्हणजे तिचा स्वतःचा नवराच एवढा मोठा खुनी आहे तरी देखील तिला अजूनपर्यंत अक्कल आलेली नसते. ती म्हणत असते की काही जरी झालं आणि काही जरी केलं तरी मी देखील त्या भावनाला सोडणार नाही आणि तिच्या भावाला देखील सोडणार नाही, कारण की त्या दोघांनी मिळूनच माझ्या भावाला संपवलेलं आहे, त्याच्यामुळे मी काही देखील करेल पण त्यांना मी तिथे अडकवूनच ठेवील. तर त्यावेळेस मात्र आता रवी ठरवतो की सुपर्णाचा वापर करून आपण भावनाचा सुपडा साफ करूया. म्हणजेच आता सुपर्णाला म्हणजेच रवी असं काही गोष्टी सांगतो की त्याच्यामुळे आता चक्क मात्र भावना धोक्यात येईल. आणि दुसरीकडे तुम्हाला माहितीच आहे की सुलक्षणा म्हणजेच आपली आजी हिने आयुष्यात कोणत्याच गोष्टी चांगल्या केल्या नाहीत आतापर्यंत, पण एक गोष्ट खूप चांगली केली ती म्हणजेच भावनाला जे काही CCTV फुटेजची गरज होती ते सगळं काय आता सुलक्षणाने चक्क आपल्या भावनाला मिळवून दिलेले असतात. कारण की या गोष्टीमध्ये तुम्हाला माहितीच आहे की भावनाचा आजपर्यंत विरोध केलेला असतो म्हणजे संपत गाडे पाटलांनी, आणि त्या ठिकाणी त्यांनी विरोध ह्या गोष्टीसाठी केलेला असतो की त्याला वाटत असतं की त्या ठिकाणी जर भावनाला खरं सत्य कळालं की त्या खुनाच्या पाठीमागे कोण आहे तर खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर तुम्हाला माहितीच आहे की आपला आता सगळ्यात मोठा भयानक गोष्ट ही घडते की बिचारा सिद्धू मात्र त्याची एक महिन्याची जी काय म्हणजे ॲनिव्हर्सरी असते ती सेलिब्रेट करत असतो. सिद्धूला वाटत असतं की हा आनंदाचा क्षण आता भावनासोबत घालवायचा, पण त्याला माहीत नसतं की ह्या आनंदाच्या क्षणामध्येच खूप मोठं भयानक दुःख देखील येणार आहे त्याच्या आयुष्यामध्ये. कारण की त्याला माहीतच नसतं की श्रीकांत इनामदाराचा खून ज्यावेळेस झाला म्हणजेच त्या अपघातामधून झाला त्यावेळेस मात्र सिद्धू देखील त्या ठिकाणी होताच, परंतु त्यावेळेस मात्र सिद्धूसोबत देखील ही सगळी गोष्ट घडलेली असते. त्यावेळेस मात्र सिद्धूने प्रयत्न देखील केलेले असतात की श्रीकांत इनामदाराला वाचवण्यासाठी जाण्यासाठी, पण त्यावेळेस मात्र तुम्हाला माहितीच आहे की संपतने त्याला तिथपर्यंत पोहोचून दिलेलं नसतं. कारण की संपत हीच गोष्ट सांगत असतो की काही जरी झालं तरी सिद्धू तू तिकडे जाऊ नको, पण सिद्धूला बिचारायला माहीतच नसतो की तो श्रीकांत इनामदारच होता आणि त्या सगळ्या केसबाबतची आता ही सगळी काही घटना चालू आहे ती. तर ज्यावेळेस मात्र आता भावनाला तो पेनड्राईव्ह दिलेला असतो त्यामध्ये सगळे काही फोटो आणि व्हिडिओ देखील असतात आणि ते सगळे आता लॅपटॉपला लावून मात्र आता भावना म्हणते की हे सगळं आपण सिद्धूला दाखवू. तर आता सिद्धूसमोर हे सगळं सत्य उघडकीस येणार, तर त्यावेळेस मात्र भावना बाहेर जाते. त्यावेळेस मात्र सिद्धू सहज म्हणतो की भावनाला काहीतरी मला दाखवायचं होतं, नेमकं काय दाखवायचं आहे तिला. तर त्यावेळेस मात्र सिद्धू सहज लॅपटॉपकडे बघतो आणि म्हणतो की यात तर व्हिडिओ आणि CCTV footage आहेत. तर सिद्धू ओपन करतो आणि सिद्धू त्या व्हिडिओमध्ये बघतो तर तो स्वतःला बघतो, तर त्यावेळेस मात्र त्याला धक्का बसतो आणि त्याला कळतं की श्रीकांत इनामदाराच्या ॲक्सिडेंटच्या अपघातामध्ये सगळ्यात मोठा हात तर माझाच दिसत आहे. कारण की त्या कॅमेरा सरळ सरळ दिसत असतं की त्यांच्या गाडीला दुसरी धडक सिद्धूने दिलेली असते, पण पहिली धडक दिली कोणी याबाबत कोणाला देखील काहीच खबर नसते, कारण की CCTV footage एका साईडचे असतात आणि सिद्धूला वाटत असतं की तोच दोषी आहे. त्याच्यामुळे सिद्धू तिथेच रडायला लागतो आणि सिद्धूच्या डोळ्यातून पाणी येतं. बिचारा सिद्धू ह्याच गोष्टीचा विचार करत असतो की आता ही सगळी गोष्ट जर भावनाला कळाली तर भावना मला कधी देखील स्वीकार करणार नाही, कारण की भावना म्हणणार की की हे सगळं मीच केलं होतं, पण मी का केलं होतं, कशामुळे झालं हे या बाबतीत सिद्धूला देखील काहीच माहीत नव्हतं. कारण की सिद्धू म्हणतो की हे सगळं मी केलं होतं आणि माझ्याकडून घडलं होतं तर मला कसं कळालं नाही. तर आता सिद्धूला कळतं की एक अपघात झाला होता आणि त्यामध्ये पप्पा म्हणत होते की तू इथून निघून जा. तर त्यावेळेस मात्र सिद्धूला कळतं की तो अपघातात श्रीकांत इनामदाराचाच खून झाला. तर दुसरीकडे तर रवी आणि सुपर्णा दोघेजण देखील ठरवतात की आता काही जरी झालं तरी आजी ज्या प्रकारे त्या माणसाला म्हणजेच भावनाच्या हातामध्ये देणार आहे आणि ते सगळं काय कोर्टामध्ये जाऊन सांगेल की काही जरी झालं तरी हे सगळं पैसे कोणी दिले आणि कोणी हे सगळं करायला लावलं होतं. म्हणजे त्यामध्ये परत आता संपत गाडेपाटलाचं देखील सत्य बाहेर येणार आहे. कारण की संपत गाडेपाटलानेच तुम्हाला माहिती आहे का व्यंकीला आतमध्ये टाकण्यासाठी सांगितलं होतं, पण त्यांना माहीत नव्हतं की तो व्यंकी होता. रवी ठरवतो की आता काही जरी झालं तरी म्हणजे सुलक्षणाची म्हणजेच आजीचीच आपल्याला मदत लागणार आहे. तर संपत गाडेपाटलांना चक्क आता रवी भेटण्यासाठी जातो आणि म्हणतो की तुमची स्वतःची आईच म्हणजेच आता ती भावनाला मदत करत आहे आणि त्याच्यामुळे दुसरं तिसरं संकटात कोणी नाही येणार, तुम्हीच संकटात येणार आहे. तर भावनासमोर देखील आता हे सत्य उघडकीस येतं की त्या ॲक्सिडेंटच्या पाठीमागे सिद्धू देखील होता. पण तुम्हाला माहिती आहे बिचाऱ्या सिद्धूची काही चूक नव्हती, पण तरी देखील आता त्याचं नाव त्यामध्ये ओढलंच जाणार आहे आणि ह्याच गोष्टीचा आता खूप मोठे प्रॉब्लेम होणार आहे. तर मित्रांनो, आता कोर्टामध्ये तुम्ही पाहचालच की भावनाला ते सगळे काही पुरावे साबित करावे लागतात आणि त्यावेळेस मात्र पुराव्यामध्ये असं दिसून येतं की त्या अपघातामध्ये सिद्धूचा देखील हात होता, म्हणजे सिद्धू गाडी चालत होता त्यावेळेस देखील अपघात घडला होता. तर आता हे सत्य बाहेर आल्याच्या नंतर कोर्टामध्ये दोन निर्णय घेतले जातात. कारण की तुम्हाला माहिती आहे दुसरीकडे बिचाऱ्या व्यंकीची काही चूक नव्हती, त्यामधून आता व्यंकी तर सुटणार आहे, कारण की व्यंकीला आतमध्ये कोणी टाकायला लावलं होतं आणि कोणी पैसे दिले होते याचं देखील सत्य बाहेर येणार आहे. पण ह्या भावनाच्या चुकीमुळे खूप मोठी भयानक गोष्ट ही घडणार आहे की बिचाऱ्या सिद्धूला पुढे अटक होऊ शकते. आणि मित्रांनो, तुम्ही पुढे बघसालच की कारण की सिद्धूला जरी अटक झाली तरी ती भावनामुळेच अटक होणार होती. यामध्ये बिचाऱ्या सिद्धूची देखील काही चूक नव्हती, परंतु आता ह्या भावनाने जो काही मूर्खपणा केला होता त्याच्यामुळे आपल्या सिद्धूला आत जावं लागणार आहे आणि हा खूप मोठा गैरसमज त्या दोघांमध्ये निर्माण होणार आहे. कारण की सिद्धूने आतापर्यंत भावनाला प्रत्येक संकटामध्ये मदत केली होती, पण आता भावना सिद्धूला त्या संकटामधून मदत करणार नाहीये. कारण की भावनाला असं वाटतं की सिद्धराजने एवढं मोठं सत्य माझ्यापासून का लपवलं, पण खरं तर हे सत्य सिद्धूलाच माहीत नसतं. कारण की सिद्धूला याबाबतची थोडी देखील खबर नसते की असं काय घडलं होतं ॲक्च्युअलमध्ये. कारण की सिद्धूला माहीत होतं अपघात झाला होता, पण त्या अपघातामध्ये श्रीकांत इनामदार होता हे सिद्धूला माहीत नव्हतं. तर आता हे सगळं सत्य बाहेर आल्याच्यामुळे त्याच्यानंतर आता सिद्धूवरती आणि भावना या दोघांमध्ये खूप मोठी फूट पडणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या सिद्धूला पुढे अटक होईल आणि ह्या अटकेच्या पाठीमागे दुसरं तिसरं कोणी नाही तर ही भावनाच आहे. कारण की भावनाने कशाला त्या श्रीकांत इनामदाराची केस बाहेर उचकटून काढायची हेच तिलाच कळालं नव्हतं आणि त्याच गोष्टीमुळे मात्र बिचाऱ्या सिद्धूची बदनामी तर सगळीकडे होणारच. भावनाला वाटलं होतं ती स्वतःच्या भावाला वाचवेल, पण आता तिने स्वतःच्या नवऱ्यालाच अडकवून ठेवलं होतं. तर पुढे तुम्ही बघताल की आता सिद्धूला पोलीस चक्क अटक करण्याचा निर्णय घेतात. त्यावेळेस मात्र भावनाला कळत नसतं की आता काय करावं. तर त्यामध्ये रवीला असं वाटत होतं की आता तो वाचला सुखरूपपणे, पण मित्रांनो पुढे असे काय भयानक पुरावे सापडतात की त्यामध्ये मात्र आता रवीला परत अटक करणार असतात पोलीस. म्हणजे ज्या हरामखोर रवीने आतापर्यंत 2 खून केलेत हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. आणि सुपर्णा तर अशी उड्या मारत असते, ती म्हणत असते की माझ्या भावाचा खुनी आता मला सापडलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याला सोडणार नाही. तर हे सगळं घडल्याच्या नंतर तुम्हाला माहितीच आहे की अगोदरपासूनच गाडे पाटील घराणे एका गोष्टीला घाबरत होतं की त्यांची सगळीकडे इज्जत जाईल, चव जाईल ह्या गोष्टीमुळे. पण आता पुढे तुम्ही बघसालच की हे सगळं घडलं, काही जरी झालं तरी देखील आता पुढे भावना सगळ्यांसमोर ही सत्य देखील उघडकीस करते की ह्या खुनामध्ये सिद्धूचा हात नव्हता तर त्यामध्ये रवीचा हात होता. तर रवीला पुढे आता पोलीस अटक करताना देखील तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. पण मित्रांनो, हे सगळं घडताना मात्र सिद्धूला खूप वाईट वाटतं, कारण की सिद्धूला वाटतं की त्याने भावनाला एवढी मदत केली, हे केलं, परंतु तरी देखील आपला बिचारा सिद्धू त्यात फसलेला असतो. आणि भावनाला देखील हेच वाटायला लागतं की सिद्धूने मला का फसवलं असेल.
सिद्धूने मला का सत्य सांगितलं नसेल? पण आता मित्रांनो, खूप लोक ऑफेंड होणार आणि खूप लोक अशा कमेंट करणार की आता भावनाने खूप मोठा मूर्खपणा केला आणि तिच्यामुळेच आपला सिद्धू अडकला. तर याबाबत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की सिद्धूबाबत जे काय घडलं ते चुकीचंच झालं, कारण की भावनाने कशाला त्या श्रीकांत इनामदाराची केस उघडकीस आणायची. तर मित्रांनो, पुढे ह्या रवीसोबत नेमकं काय घडलं पाहिजे हे सांगा, कारण की ह्या रवीने आत्तापर्यंत 2 खून केलेत पण अजूनपर्यंत त्याला कोणतीच शिक्षा झाली नव्हती. तर दुसरीकडे मित्रांनो, ह्या सुपर्णा बेअक्कल मुलीला अजूनपर्यंत कधीच अक्कल आली नव्हती आणि तिला वाटते की तिच्या भावाचा खून मात्र चक्क आता वेंकीने केला होता. तर आता मित्रांनो, पुढे सत्य रवीचं उघडकीस येईल त्यावेळेस मात्र ही बेअक्कल मुलगी काय करेल ते सांगा. तर मित्रांनो, भावनाने जे काही सिद्धूसोबत केलं ते बरोबर केलं का चुकीचं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नक्की कमेंट करा. तुमची सध्याची आवडती सगळ्यात जास्त मालिका कोणती आहे हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि पुढच्या अपडेट पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून फायदा नाही, फक्त सोबतचं बेल नोटिफिकेशन देखील ऑन करा. धन्यवाद.